नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi. दुपारी तीनच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी नागपूरमधून आहे. नागपूरमध्ये सोमवारी मोठा हिंसाचार झाला. जमावानं आक्रमक होत दगडफेक केली, तोडफोड केली, यात कोट्यवधींचं नुकसान झालं. या हिंसाचारानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपुरात जाऊन आयुक्तांशी बैठक घेऊन आढावा घेतला. यावेळी दंगा करणाऱ्या प्रत्येकावर कारवाई होणार, कारवाई होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. एकशे चार जणांवर कारवाई करण्यात आली असून जे नुकसान झालंय ते सगळं दंगेखोरांकडून वसूल करण्यात येईल. दंगेखोरांनी ते पैसे भरले नाही तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल असा थेट इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. दरम्यान आपण बघतोय दंगा करणाऱ्या प्रत्येकावर कारवाई होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे आणि जोपर्यंत प्रत्येकावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी भूमिका फडणवीसांनी घेतलेली आहे. त्यामुळे फडणवीस आता ह्या प्रकरणात आक्रमक भूमिकेत आपल्याला बघायला मिळत आहेत. नुकसान हे दंगेखोरांकडून वसूल करण्यात येईल आणि जर त्यांनी नुकसान भरलं नाही तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल अशी आक्रमक भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली आहे. आपण बघतोय की आतापर्यंत एकशे चार जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि दंगा करणाऱ्या प्रत्येकावर कारवाई होणार असल्याचं फडणवीस म्हणाले.
या घटनेचे जेवढे C C T V footages available होते किंवा खाजगी लोकांनी देखील जे काही आपल्या मोबाईलवर चित्रीकरण केलं ते चित्रीकरण असेल, काही पत्रकारांनी चित्रीकरण पोलिसांपर्यंत दिलेलं आहे. अशा सगळ्या चित्रीकरणामध्ये जे दंगेखोर दिसत आहेत त्यांच्यावर अटक करण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. एकशे चार लोक आतापर्यंत आयडेंटिफाय झाले आहेत, ज्यामध्ये ब्याण्णव लोकांना अटक केली आणि बारा अठरा वर्षाच्या खालचे विधी संघर्षित असल्यामुळे त्यांच्यावर ज्या प्रकारची कायद्याने कारवाई करता येते ती कारवाई करण्यात आली आहे. आणि अजूनही हे आयडेंटिफिकेशन चाललेलं आहे. या ठिकाणी पोलीसची आहे, त्या दृष्टीने पोलिसने कारवाई सुरू केलेली आहे. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेल्या आहे त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच सह आरोपी बनवलं जाणार आहे.
कारण त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा दंगा भडकवण्याकरता त्या ठिकाणी मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे. जवळपास अडुसष्ट पोस्ट या आतापर्यंत आयडेंटिफाय होऊन डिलीट झालेल्या आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे. अजून काही पोस्टची माहिती घेणं चाललेलं आहे. आणि अशा प्रकारे ज्या लोकांनी भडकवणारं पॉडकास्ट केलं, ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकून अफवा पसरवून त्या ठिकाणी लोकांमध्ये एक पॅनिक तयार केलं, अशा सगळ्या लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल. ही येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल. आणि आता जो काही आपण काही निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतोय, व्यापारावरही परिणाम होतोय, त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे. पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली.